या दोघांचं Navri Mile Hitlarla. वा वा वा, इतका प्रेमळ हिटलर मी पहिल्या आलेली आहे, ती काहीतरी लीला दाखवून त्याला हसवेल असं वाटतंय तुम्हाला? नक्की लीला, काय वाटतंय तुला पुढे कसं काय काय होणार आहे? तू लग्न करणारच का? इथून सुरुवात आहे सगळ्यात पहिल्यांदा, कारण काय नाही नाही म्हणते आणि काहीतरी धडपडते आणि त्याच्या प्रेमात पडते पुन्हा.
अ, लीला काही अजून प्रेमात पडलेली नाहीये, पण मी ते हसत नाहीत ह्यावरनं मी एक सांगते की एवढं नक्की आहे की जोपर्यंत लीला एजेच्या आयुष्यात येत नाही तोपर्यंत ते हसणार नाहीत.
हम्म. हा. हम्म.
हे खरं आहे की नाही?
AJ याच्यावरती सुद्धा हसलेलं नाही. कॅरेक्टर फुल कॅरेक्टर यार, कमाल यार. पण मी खरं सांगू का की सतत असा सिरियस चेहरा करून आपण एखाद्याला पाहिले की आपल्याला वाटतं अरे हा का काय माणूस आहे हा, पण हा माणूस गोड दिसतो यार त्याच्यात सुद्धा, वाटतो की नाही? एक हे मला असं वाटतं हे सगळं क्रेडिट आहे त्यांचं, आणि जरा जोरदार टाळ्या म्हणून त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. इतकं सुंदर कॅरेक्टर पकडणं आणि ते पोर्ट्रे करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट असते. वा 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 वा. नाही मग प्रेमचंद वगैरे ठेवूया, मग काय ठेवूया आपण? हसमुख राय, काय हसवा,
आता हिटलरचं बारसं होणार आहे आज ऍक्च्युली.
काय वाटतं तुम्हाला काय ठेवलं पाहिजे यांना नाव?
नवीन नवीन नाव शोधूयात आता नवीन.
अभिराम छान आहे, हिटलर नको, अभिराम छान. काय वाटतंय तुम्हाला? ते लग्न बघण्याच्या कार्यक्रमामध्ये एक आलेले असतात माहितीये का तुम्हाला, आत्या बित्या असते ती मध्येच काहीतरी बोलत असते, तशा त्या बसलेल्या आहेत. जेवण येतं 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 येत असेल असं येत असेल असं. वा वा वा, पण मस्त वा. पण खरंच आहे अभिराम हे नाव खूप छान आहे, बरोबर की नाही? AJ सुद्धा छान आहे, हिटलर जरा सूट करत नाही असं वाटतं ना तुम्हाला? शोभ शोभतात,
स्टोरीप्रमाणे ते बरोबर आहे, पण रिअल लाईफ मध्ये नाही मी असं.
बरं वाटतंय तुम्हाला, आवडतंय ना? बरं मग चालवून घेऊ आपण.
तुम्ही बोलले ना म्हणून.
वा वा, तुमच्यासाठी काय पण. बर हा, लीला बदलेल. अरे भल्या भल्या बायकांनी बदलले नवऱ्यांना, तर काय हिटलर, बरोबर ना? मग मला माहिती आहे ना, अनुभव आहे मला. लीला ना बरोबर शोधली म्हणजे त्यांनी, असंच पाहिजे, देव बरोबर देतो त्यांना जोड्या. आता इथे बघा हसणारी दिली आहे, नाव घ्यायला सांगितलं की हसत सुटते. तिथे शिवा म्हणजे डेंजरच एकदम भाई, सुरुवात केलेलं भाई.
Bye, I love you. Bye, I love you.
मला असं वाटतं व्हॅलेंटाईन डे पेक्षा त्यांच्याकडे रक्षाबंधन जोरात असेल भाई. हा बर, तर आता आपण तुम्हाला काय आवडतं? मला आपण काय मगासपासून अनेक मालिकांबद्दल आपण बोललो, बरोबर आहे की नाही? ते आले आणि बोलत होते, मी त्यांना बोलण्याची तर संधी देईन, पण पटकन जर तुम्हाला काही हिटलरला सांगायचं असेल किंवा लीलाला सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल? किंवा काय आवडतं तुम्हाला या मालिकेतलं, हे काय तुम्ही सांगाल बरं? सांगा बरं, कोण सांगताय पटकन? मी माईक देतो, हा त्यांना माईक देतो. थांबा थांबा, माईक देतो, माईक देतो तुम्हाला. हा या या या.
ही सिरियल जरी चालू झाली ना तर माझे मिस्टर म्हणतात, बाई तुझा हिटलर आला.
<laughs>
शिटी हिटलरसाठी. हा,
माईक.
खरंच खूप सुंदर अ, अ, मालिका ही आणि त्याच्या भूमिका वटवणारे सुद्धा एवढे सुंदर घेतलेत ना, खूपच छान घेतलेत.
वा वा.
आणि आता श्वेता ती पण छान आहे, पण सगळ्या भूमिका मला दुर्गाची आणि आईची आवडते.
हम्म. वा वा.
आईचं बोलणं एवढं सुंदर दाखवलंय की अभिराम अभिराम, खूपच सुंदर.
हम्म.
आणि दुर्गा म्हणजे खरंच मोठी सून म्हणून तिने कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, खूप छान, खूप छान सिरियल आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
वा वा. अभिराम काका निरोप निरोप हा.
आणि लग्न व्हावं नक्की हा तुमचं. माझा फोटो काढा.
वा वा. तर आता आपण एजेंना विचारूया, मी हिटलर बोलणार नाही खरंच. आता अभिरामना आपण विचारूया की सत्तावीस तारखेपासून लग्न सप्ताह सुरू होतोय, तर काय त्याच्यामध्ये आम्हाला खरंच लग्न होणार आहे तुमच्या दोघांचं, काय होणार आहे? हळद बिळद तुम्ही स्टेप बाय स्टेप करत चाललेला आहात, पण काय आपल्याला सत्तावीस तारखेपासून आम्हाला पाहायला मिळणार आहे?
अं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शो किती फास्ट पेस्ड आहे, काही ना काहीतरी होतच असतं दरवेळेला शोमध्ये. हे ऍक्च्युली तुम्हालाच नाही, आम्हाला पण तसंच वाटतं शूट करतानाही, कारण की उद्या काय होणार ते आम्हाला पण माहीत नसतं, अं, कारण की रोज एवढं शूट करत असतो आणि खूप एक्साइटिंग गोष्टी चाललेल्या असतात आजूबाजूला. अं, पण आता मजा आता ती सांगितली की मग सगळं सांगितलं तर मजा राहणार नाही ऍक्च्युली.
बर.
सो पेशन्स ठेवून जे तुम्ही अं, प्रेमाने बघताय शो ते बघत राहा आणि खूप चांगलं काय काय होणार आहे पुढे. खूप अ, अ, उतार चढाव आहेत आणि खूप कलरफुल गोष्टी, खूप अमेझिंग गोष्टी होणार आहेत. अ, सगळे कॅरेक्टर तुमचे लाडके जे कलाकार आहेत सगळे, मी आणि लीलाच नाही फक्त, पण बाकीचे पण जे कलाकार आहेत ते एवढे सुंदर काम करतायत, तर त्यांचा पण खूप चांगला ट्रॅक आहे पुढे. पण बघत राहा, अ, खूप मजा येणार आहे. एक धमालचा शो पुढे आम्ही घेऊन येतोय तुमच्यासाठी.
वा.
सो thank you, असंच प्रेम देत राहा, बस, बाकी काही नाही.
बरं AJ, वा वा वा. बरं, एक एक शेवटचा प्रश्न जाता जाता आपल्या सगळ्यांसाठी की हिंदीमध्ये तुम्हाला आम्ही पाहिलेलं आहे, बरोबर आहे? तर आता मराठीमध्ये काम करत असताना कसं वाटतंय? आईसाठी काम करत आहात, की आईसाठी करण्यासाठी आपण आलो, पण आता ही मालिका करताना कसं वाटतंय?
जाज्वल्य अभिमान हेच म्हणू शकतो.
वा वा
अ, मराठी होण्याचा दरवेळेला अभिमान होताच मला, अ, पण काय होतं की देशभर आम्ही ट्रॅव्हल केलं आहे. बाबा माझे आर्मीमध्ये होते, तर अ, आई माझी शिक्षिका आहे, तर त्यामुळे सगळीकडे आम्ही अ, फिरलो आहे, सगळीकडचं कल्चर पाहिलं आहे.
वा,
पण शेवटी पुण्यात येऊन जे आम्ही बेस केला ते अ, पुण्यासारखी जागा नाही, मुंबईसारखी.
हा
म्हणजे ठाणं आणि पुणं मला खूप सिमिलर वाटतं त्या दृष्टिकोनाने. सो मला मजा येते मराठी करताना आणि कल्चर आपल्या लोकांमध्ये जास्ती काम करायला जास्ती मजा येते.
बरोबर,
अ, एक घरात अ, घरपण येतं आणि घरात अ, सगळे लोक असतात, फॅमिलीसारखं वाटतं आणि ते मला खूप आवडतं. कम्फर्ट एक फिलिंग जी असते ती मला मिळते.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. ठाणा आणि पुणे हे खरंच साम्य आहे दोघांमध्ये. घेतलंय आधार कार्डावरचा मी नाही आणि हा मी आहे म्हणून वगैरे. चला आपण लीलाला विचारूया. लीला, तू काय सांगशील आता या हिटलरला कशा पद्धतीने सरळ करणार आहेस किंवा काय लग्न तरी करणार आहेस की नाही, तुझ्या मनात काय आहे?
मी उखाणा घेते, त्यात तुला कळेल माझ्या मनात काय.
बापरे, डायरेक्ट हे म्हणजे काहीतरी वेगळंच होतं नाही?
हा,
गणिताचा पेपर आहे असं सांगितल्यावरती नाही मी आधी सायन्सचा फॉर्म्युला लिहिते, बरं जो अभ्यास झालाय तो पहिला करूया असं.
एक मुद्द्यावर.
हा
अं, बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम.
वा वा
बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
वा वा वा
हेच आहे की तिला ऍक्ट्रेस व्हायचंय, तिला काहीतरी करायचंय, ऍक्टिंग करायचंय, पण शेवटी बहुतेक नशिबात एजेच आहेत. सो तेच आहे की आता कसं होतं आणि आम्ही एकत्र येतो का, एकत्र आलो लग्न झालं म्हणून काय आम्ही तरी पण आम्ही एकत्र येतो की वेगळेच राहतो, हे खूप होणार आहे पुढे काय काय.
हम्म
सो त्यासाठी नक्की तुम्ही आमची सिरियल बघा.
वा वा वा. तू लोणच्याची जाहिरात केलीस, आता लसूण चटणीच्या जाहिरातीसाठी इथे बाहेर लोक जमलेली आहेत. निश्चितपणानं तू ती तीही करशील आणि छान पद्धतीने करशील. पण खूप मजा आली, मजा आली ना? चला आता आपण यांचं औक्षण करून घेऊया. औक्षण करायला या बरं.
आणि सगळ्यांना भुका पण लागेल बहुतेक.
पण तुम्ही गरे बदलले ते बरं केलं. वा वा. खास आग्रहास्तव एजेंनी सुद्धा नाव घेतलं तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. तुमच्या प्रेमाखातर घेतलं.